Welcome to Rashmi's Rasoi. तुम्हाला पण अगदी ज्यूसी अशी गोळ मच्छी फिश फ्राय करायची आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण घोळ मच्छी फ्रायचा व्हिडिओ करणार आहोत. त्यासाठी आपण ही अर्धा किलो गोळीची मच्छी आणली आहे. तुम्ही बघू शकता तळायसाठी कधी पण ह्या अशा पातळ तुकड्या काढून घ्यायच्या. ह्या तुकड्या मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घेतल्यात. नंतर तळायसाठी तीन ते चार टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहे. मी एक लेमन घेतलं याच्यावर स्क्वीज करायसाठी. एक चमचा हळद, दोन ते अडीच चमचे घरचा हा आगरी कोळी मसाला आहे. आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट यूज करणार आहोत दोन चमचे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी या घोळ मच्छीवर आपण लेमन स्क्वीज करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकम आगाळ देखील यूज करू शकता, पण मी नॉर्मली लेमनच यूज करते. लेमन स्क्वीज करून झालं की आपण हळद घेणार आहोत. नंतर चवीप्रमाणे मीठ. तुम्ही बघितलं असेल कोटिंगसाठी मी कोणतीही रवा किंवा पीठ नाही घेतले. हे आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट आहे. नंतर ही मिरची पावडर म्हणजे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तो घेतलाय आपण. आता ह्या मच्छीला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व मच्छीला आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलंय. आता आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. ऑलरेडी गॅसवर मी हा तवा गरम करत ठेवलेला, हा नॉनस्टिकचाच तवा आहे. तवा गरम करताना गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली. सुरुवातीला आपण दोन टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. गरज लागली तर वरनं आपण तेल यूज करणार आहोत. आता एक एक करून ह्या तुकड्या मी तेलावर सोडते. तुम्ही बघितलं असेल ह्याला आपण ह्या गोळीच्या मच्छीला रवा किंवा तांदळाच्या पिठाची कोटिंग नाही लावली, कारण का त्या मच्छीला खूप छान टेस्ट असते. ओरिजिनल टेस्ट राहण्यासाठी ह्याला आपण कोटिंग करत नाही. सुरुवातीला मी ह्या पाचच तुकड्या तव्यात सोडते, उरलेल्या नंतर फ्राय करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करणार आहे. मीडियम फ्लेमवर आपण ही मच्छी तळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झाले. तुम्ही बघू शकता, हे बघा असं हे ना व्हाईट थोडंसं सॉस सारखं ह्या तुकडीला येते, म्हणजे एक बाजू आपली तुकडीची झाली आहे. गॅसची फ्लेम मी आता हाय करते, जी मीडियम टू लो वर होती ते, आणि एक एक करून ही तुकडी आपण पलटून घेणार आहोत. हे बघा अगदी दोन ते तीन मिनिटातच व्यवस्थित ज्युसी अशी आपली एक बाजू तुकडीची फ्राय करून झाली आहे. सर्व तुकडे आता मी ह्या पलटून घेते.
आणि पुन्हा मागची बाजू पण तशीच आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. पुन्हा गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते. तुम्ही बघू शकता आणखीन दोन मिनिटं झालीत, गॅसची फ्लेम मी पुन्हा मीडियमवर करते आणि एक एक करून तुम्हाला ह्या तुकड्या पलटून दाखवते. हे बघा, अगदी दोन मिनिटातच व्यवस्थित आपलं हे घोळ मच्छी फ्राय रेडी झालंय. आता उरलेल्या तुकड्या पण मी अशाच फ्राय करून घेते. ह्या तुकड्या मी बाजूला ठेवते साईडला करून आणि मध्ये पुन्हा त्या तुकड्या फ्राय करून घेते आणि नंतर ह्या तुकड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. हे बघा, ह्या पण उरलेल्या तुकड्या आपल्या फ्राय करून झाल्यात. आता ह्या सर्व तुकड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर अशी फ्राय केलेली ही घोळ मच्छी आता ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. जेवढी दिसायला छान आहे तेवढीच टेस्टला पण खूप छान आहे. जर तुम्हाला मी बनवलेली ही घोळ मच्छी फिश फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण ही मच्छी अशीच घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मच्छी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या घोळ मच्छी फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.